कार्यक्रम काय आहे याची मला कल्पना नव्हतीच, म्हणजे नाही आहे, अजूनही नाही आहे.
न्यू शर्टवाले मिस्टर आहेत.
परंतु मला कोण फॉरेस्ट ऑफिसर काय त्यांचं नाव,
ते न्यू शर्ट वाले ते आकाश. इकडं नाही नाही डार्क इथं नेव्ही ब्लू.
प्रदीप चव्हाण साहेबांनी सांगितलं असं असं आहे तुमच्या व्हॉट मला व्हॉट्सअपवरती पाठवा आणि कार्यक्रमाला मी येण्याचा प्रयत्न करतो.
त्यांचं ते त्यांच्या घरासाठी आणणार. त्यांनी आता येणेला जो डोंगर आहे ना नर्सरी वगैरेचा, तिथं वृक्षारोपण करायचं मोठं चालू करणार.
पुढे त्या दसऱ्याला जाऊन आलो, पुढे एका लग्नाला जायचं आहे म्हणजे साखरपुड्याला वगैरे. तर छत्रपती शिवराय वन उद्यान आणि पर्यटन निवास हा लोकार्पण सोहळा आपण हा जो कार्यक्रम करत आहे अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा कार्यक्रम आहे.
म्हणजे गाव आणि त्यांना स्वतः आमच्या शेताशेजारी तिथं हा झाड लावायचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रमाचे सर्व विस्तृत विद्यमान जे आमदार अतुल सेठ यांनी सर्वच काही सांगितलेले, त्याच्याही खोलात मी जाणार नाही, कारण त्याचाही मला अभ्यास नाही म्हणून मी त्याच्या खोलात जाणार.
त्याच्यामुळे सात बारा घेऊन जायचे. बी एस एफ ला का? नर्सरी
तुमचे लेटेस्ट डेव्हलपमेंट म्हणजे मला काही माहीत नाही, परंतु या मा-, माध्यमातून साहेब मी आपल्याला सांगू इच्छितो की it is a very long awaited question.
एम एस काय ते घर कॉलेजच्या खालच्या बाजूला.
मी ज्या वेळेला आमदार होतो त्यावेळेला सुद्धा हाच प्रश्न होता बिबट्याचा वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यावेळेला आम्ही असा मोर्चा काढला होता की एक असं बिबट्या करून एक मोर्चा काढला आणि त्यावेळी फार तुटपुंजे पैसे मिळायचे. बिबट्याने खाल्ले का एवढे जास्त पैसे द्यायला आणि बिबट्याला मारलं तर मारणारा दंड व्हायचा, बरोबर की नाही, असं असं आहे. आणि पण त्यानंतर त्यावेळेला वाढत वाढत आम्ही दोन लाख केला, नंतर नंतर आता तर फार झाले म्हणतात बरंच पंचवीस एक लाख रुपये अशी मदत वगैरे असे. आणि विशेषतः म्हणजे जे रेस्क्यू सेंटर आपण माणिकडोह येथे सुरू केलेलं आहे ते म्हणजे अतुल अतुल साहेब, ते मी त्यावेळेला नागपूरच्या विधानसभेमध्ये एक प्रश्न विचारला होता आणि ते रेस्क्यू सेंटर गजानन टिकर हे बोरिवलीला नेणार होते. तुम्ही साहेब जर तुम्ही समजा शेवटचा म्हणजे इतिहास काढला तर बोरिवलीला नेणार होते. तेव्हा मी म्हणजे मी म्हणजे कदाचित माझ्याकडनं ते काम झालं असेल रेस्क्यू सेंटरचं ते तिथे माणिकडोहला ते करण्याचं. आणि आताच आपण सांगितलं की तिथे आपण किती बरेचसे हेक्टर बारा हेक्टर त्या बरेचसे हेक्टर हे करून तिथे अनेक बिबट्यांची म्हणजे बिबट्यांची संख्या म्हणजे त्यापर्यंत त्या पद्धतीने तिथे सोय होणार आहे. अतिशय चांगल्या प्रकारची बाब आहे. हा प्रश्न नक्कीच अतिशय चांगल्या प्रकारे वन विभागाचे अधिकारी आणि सर्वच लोकप्रतिनिधी नक्कीच सोडवतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याला एक पर्यटनाच्या बाबतीत जुन्नर तालुका खऱ्या अर्थानं फार पुढे जाऊ शकतो, नक्कीच फार पुढे जाऊ शकतो. आणि मला वाटतं आता म्हणजे कोणी गेलं आता जर समजा त्याच्या खोलात गेलं तर शिवनेर परिसर विकास त्याचा जो आराखडा आहे ना, मी कदाचित कोणी काय म्हणेल म्हणा, परंतु तो रेकॉर्ड सांगेल की मी त्यावेळेस सुद्धा बरेचसे प्रयत्न केले, कारण त्यावेळेस शिवनेरीचा लोकप्रतिनिधी मी झालो होतो म्हणून कदाचित यांना माहीत असेल, बरोबर की नाही, पुन्हा जर जमलं नाही पण ते श्रेय श्रेय वगैरे काही मला घ्यायचं नाही, त्याचं काही हे करायचं नाही. परंतु नंतर आपला तालुका पर्यटन पर्यटन विकास त्या माध्यमातून म्हणजे मला वाटतं शरदरावांनी हे केलं, पण खऱ्या अर्थानं आपला तालुका पर्यटनाच्या बाबतीत फार पुढे जाऊ शकतो, त्यासाठी फार गोष्टी आपण करू शकतो.
उदाहरणार्थ रोपवेचा प्रश्न आहे, तो रोपवेचा प्रश्न आपण करू शकतो. तिकडे आपल्याला स्कायवॉक हे करायचं आहे, तर स्कायवॉकच्या माध्यमातून बरेचसे मंडळी हरिश्चंद्रगडाला तिकडनं जात आहेत, तर आपल्याला अतिशय जर कोलार खिंडीच्या माध्यमातून जर अतिशय चांगल्या प्रकारचा रस्ता झाला तर सर्व पर्यटक आपल्या इकडे येतील. मी आता कोळवडीला राहायला म्हणजे राहायला गेलो नंतर मला वाटतं की मी आता आता काही दिवसापूर्वी म्हणजे परवाच काश्मीरला जाऊन आलो. मी तिथे सहज पाहिलं होतं, म्हणजे काश्मीर याच्यापेक्षा काय वेगळं नाही वाटलं वाटलं म्हणजे ते फक्त तो वेगळ्या म्हणजे अतिशय सुंदर अशा प्रकारचा तो परिसर आहे त्या भागातला. इकडे त्या दाऱ्यागड दाऱ्यागडाचा प्रश्न आहे. असे जे काही प्रश्न आहेत ते नक्कीच त्याच्या बाबतीत आहे. आणि मला दुसरं महत्त्वाचं इथे सांगायचं म्हणजे ज्या वेळेला आपण जुन्नर शहरामध्ये तो शिवरायांच्या पुतळ्याच्या पाठीमागे उंचच्या उंच बिल्डिंग झालेली आहेत, त्याला परवानगी कोणी दिली, कशी दिली, काय दिली, तो फार मोठा प्रश्न आहे. तुम्ही शिवरायांचा शिव शिवनेरी किल्ला तो झाकतायत, ते कोण करतं, त्याला कोणी परवानगी दिली? ते जर मला जर समजा मी जर असलो असतो तर समजा त्याचा सीओ बी होता तरी परवानगी दिलीच नसती. आणि जे आता जे बांधले ना ते बुलडोजरने ते उडून राहिलं असतं. त्या पद्धतीने हे करायला पाहिजे. फार महत्त्वाचा विषय तो. तुम्ही एवढं शिवराय जागतिक कीर्तीचे शिवराय, शिवरायांचा इतिहास आज जग जग आपल्याला म्हणजे जग त्याचा अभ्यास करतो शिवरायांचा, तर जगाला तो मार्गदर्शक आहे शिवरायांचा इतिहास. शिवरायांची म्हणजे राज्य जगाला मार्गदर्शक आहे. आणि त्याचा तो शिवनेरी किल्ला तिकडे पाहिलं तर उंचच्या उंच बिल्डिंग होत आहेत, हे अतिशय चुकीचं आहे. अतुल सेठ, तुम्ही विद्यमान आमदार आहात, आता तुमचं सरकार आहे, युतीचं आहे, ते पुढचं जाऊ द्या हो, पण आता आता तर युतीचं सरकार आहे, पुढं काय होईल ते होईल, काय त्याचं काही सांगता येणार नाही. कदाचित तुम्ही इकडे याल, त्याचं काही सांगता येत नाही. म्हणजे तो प्रश्न आपण मार्गी लावा आणि पर्यटन पर्यटनाच्या माध्यमातून वन विभागाने अधिक आणखी काम करावं. आणि आता आपण वन विभागाच्या पी डब्ल्यू डी सुद्धा असे बरेचसे पर्यटनाच्या बाबतीत अनेक प्रश्न आहेत, त्याच्या पाठीमागे लागून आपला तालुका खऱ्या अर्थानं पर्यटन क्षेत्राच्या दृष्टिकोनातून ज्याच्या माध्यमातून तालुक्याचा खऱ्या अर्थानं तसा तो तालुक्याचा सर्वांगीण विकास जवळजवळ झालेला आहे. हो, शेतीचं पाणी झालेलं आहे, थोडेफार एक दोन प्रश्न राहिले, तिकडनं जरा थोडंसं आपल्याला पाणी इकडे घ्यायचं त्या भागामध्ये आणि तिकडे आणण्याचा भागाचा प्रश्न सुद्धा तालुका हिरवागार झालेला आहे. कसे काय झालं तरी बांधावरून रस्त्यातून माल तर काढतायत, जरा थोडेसे एम एस सी बीचे काही आपल्याला सबस्टेशन वाढवणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे आरोग्याच्या माध्यमातून काय जरा चांगलं हॉस्पिटल वगैरे जर साखर कारखाना वगैरे आहे ते दिल्लीच्या माध्यमातून आता सरकार आहे, ते दोन्ही सरकार आहेत, विरोधी पक्ष इकडे आहे, सरकार तिकडे आहे. खऱ्या अर्थानं अद्ययावत अशा प्रकारचं हॉस्पिटलची गरज आहे. आता तो आजचा विषय नसला तरी ती गरज आहे, ते नक्कीच या पुढच्या कालामध्ये राजकीय नक्की त्याच्या मनामधून हे करतील. बरं, असं आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला इथे आवर्जून चव्हाण साहेबांनी बोलवलं आणि मला फोन केला, मला येतो म्हणलं, मी यायचा प्रयत्न करतो, पण अजून बोललो त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि अतिशय चांगल्या प्रकारचा का-, कार्यक्रम वन विभागाने केलेला आहे आणि व-, वन विभाग अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे आणि बिबट्याच्या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करावं ही मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि प्रत्यक्षात रोजगार मिळावा ह्या दृष्टीनं हे करण्यात आलेलं आहे. आणि हे छत्रपती शिवराय वन उद्यान आणि पर्यटक निवास निश्चितच एक मोठ्याचा दगड पुढच्या काळामध्ये या जुन्नर पर्यटनासाठी ठरणार आहे याची मला खात्री आहे. आज त्याचं लोकार्पण माननीय आमदार महोदयांच्या हस्ते होत आहे, याचा मनस्वी आनंद होतोय. साधारण दीड वर्ष याला लागलंय. मागच्या दीड वर्षामध्ये बरंच काम झालं. छत्रपती शिवराय वन उद्यानाच्या पूर्वी शिवनेरीवरचे पण विकास कामं झाली आणि त्यामुळं ही कामं करायला थोडा वेळ गेला, परंतु आज आपण बघताय की एक चांगलं उद्यान या ठिकाणी तयार झालंय आणि भविष्यामध्ये पर्यटक गाईड, त्याचबरोबर वेबसाईट तयार करून रजिस्ट्रेशन आणि पर्यटक संख्येवर नियंत्रण ठेवणं या गोष्टी केल्या जाणार आहेत. शिव-, शिवनेरीवर प्लास्टिक बंदी केलेली आहे, तशीच नाणेघाटात करायची आहे आणि एक स्वच्छ आणि जबाबदार पर्यटन निर्माण करण्यात वन विभागाच्या माध्यमातून करायचं आहे. तर या निमित्तानं आज पाऊस खूप मोठा येतोय, चांगली गोष्ट आहे की एक चांगला योग आहे ज्याची प्रतीक्षा एक महिन्यापासून आपण करत होतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं तो येतोय, याचा एक मनस्वी आनंद या ठिकाणी होतोय. मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देऊन परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
दिव्याने दिवा लावत गेलं की दिवे हार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. हे नातं चिरकाल टिकवण्यासाठी गरजेचं असतं त्यांचं आभार मानणे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अतुल शेठ बेनके, आमदार जुन्नर विधानसभा, आपल्या अधिवेशन काळातून सुद्धा वेळ काढून इथं उपस्थित झाले आणि अध्यक्षपद भूषवले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच माननीय श्री बाळासाहेबजी दांगट, माजी आमदार जुन्नर विधानसभा, हे देखील त्यांच्या वेळात वेळ काढून आले आणि उशिरा का होईना आले आणि आपलं बहुमोल मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. माननीय श्री सत्यशील दादा सत्यशील दादा शेरकर, चेअरमन, विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, आंबेगाव जुन्नर, दादांना मी धन्यवाद देतो. दादांनी पण आपला बहुमूल्य वेळ दिला व कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. माननीय श्री मधुकर शेठ काजळे यांना मी देखील धन्यवाद देतो. आपले श्री प्रकाश शेठ ताजने, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती साहेबांचं मी देखील आभार व्यक्त करतो. तसेच भाऊ कुंभार हे देखील आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. तसेच ह्या आमच्या जुन्नर वन विभागाचे प्रमुख माननीय श्री अमोलजी सातपुते सर यांनी गेली एक वर्षापासून आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि हे जे काही हे काय जे काय गार्डन फुलविलं त्याबाबत मी सरांचे आभार व्यक्त करतो. तसेच श्री संदेशजी पाटील, अमित भिसे सर यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. आपल्या तालुक्यातील इतर प्रशासकीय विभागाचे अधिकारी, कार्यालय प्रमुख, तसेच आपले सर्व पत्रकार बंधू आणि ग्रामस्थ, पर्यटन संस्थांमध्ये काम करणारे विविध संस्था या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि अध्यक्षांच्या वैष्णवीताई चतुर माजी नगरसेवक यांचा देखील मी आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असा जाहीर करतो आणि नाश्ता.